मानधन नको, वेतन हवे या मागणीसाठी गेल्या चार डिसेंबरपासून राज्यभरात अंगणवाडी सेविकांचं काम बंद आंदोलन सुरू आहे. याच मागणीसाठी आज सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांच्या सांगली जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये असणाऱ्या त्यांच्या कार्यालयावर मोर्चा काढला. विश्रामबागमधील क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या पुतळ्यापासून अंगणवाडी, आशा आणि गटप्रवर्तक महिलांनी हा मोर्चा काढला.
अंगणवाडी कर्मचारी स- ज्या दोन लाख अंगणवाडी कर्मचारी संपावर आहेत आणि आम्ही गेले दीड अ, आज संपाचा एकोणचाळीसवा दिवस आहे. गेले दीड दीड महिना आम्ही र- रस्त्यावरती आंदोलन करत आहोत, तरी या सरकारने आमची दखल घेतलेली नाही. आम्ही तळागाळामध्ये आम्ही जाऊन आम्ही अंगणवाडी सेविका मदतनीस काम करतो. अशा अ, सेविकांचा जर सरकार जर विचार करत नसेल तर आम्ही या मत या निवडणुकीमध्ये अंगणवाडी पूर्ण बहिष्कार टाकणार आहोत. आणि आजचं हे आंदोलन आमचं अ, पालकमंत्र्यांच्या अ, म- ऑफिसवरती, कार्यालयावरती आम्ही धडक मोर्चा नेणार आहोत. आणि आम्हाला जर न्याय मिळाला नाही तर आम्ही इथून पुढे अ, ब- बहिष्कार घालणार आहोत, अ, मतदानावरती बहिष्कार घालणार आहोत. आणि आमच्या मागण्या ह्या मान्य झाल्याच पाहिजे, कारण आम्ही भीक मागत नाही, आम्ही आमच्या हक्काचं मागत आहोत. तरी पण या सरकार दखल घेत नाही, तर या सरकारला आम्ही धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. आ- आ- आत्तापासून इथनं पुढचे आंदोलन तीव्र होणार आहेत, याचा सरकारने दखल घ्यावी एवढं मी सांगते. आणि आम्हाला सव्वीस हजार आम्हाला मा- मानधन अ, वेतन पाहिजे आणि सेविकांना किमान अठरा हजार पाहिजे. जर आमच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर इथनं पुढं आम्ही शांततेच्या मार्गाने न चालता आम्ही याच्याही पुढं तीव्र आंदोलन करीन, असा आमचा अंगणवाडी कर्मचारी संघटनेतर्फे मी इशारा देत आहे.
आज अ, लाल बावटा आशा व गटप्रवर्तक युनियनच्या वतीनं आज आम्ही पालकमंत्र्यांच्या घरावर ऑफिसवरती मोर्चा काढत आहोत. अ, गेली अठरा ऑक्टोबर ते अ, नऊ नोव्हेंबर अखेर आम्ही तेवीस दिवसाचा संप केला होता आणि या संपामध्ये अ, सर्व मंत्र्यांनी आम्हाला सव्वीस हजारची घोषणा दिली होती, परंतु त्याचा जी आर काढावा असं इतिवृत्तसुद्धा घेतलेलं होतं, परंतु त्याचा जी आर आज अखेर या सरकारने काढलेला नाही. आणि त्याचाच आम्ही अठरा अठ्ठावीस डिसेंबरपासून आम्ही ऑनलाईन कामावरती बहिष्कार टाकलेला आहे आणि तसेच आज बारा जानेवारीपासून आम्ही बेमुदत संपावर जात आहोत. आणि आज आम्ही संपाचा आमचा पहिला दिवस आहे आणि पहिला दिवस असल्यानं आज आम्ही क्रांतिसिंह नाना पाटील अ, उद्यानापासून ते नामदार अ, माननीय नामदार पालकमंत्री यांच्या ऑफिसवरती आम्ही धडक मोर्चा घेऊन जात आहोत. येणाऱ्या काळामध्ये आमचा जी आर लवकरात लवकर या सरकारनं काढावा, अन्यथा इथून पुढं सर्व आंदोलने आम्ही रस्त्यावर येऊन तीव्र आंदोलन आंदोलनाचा इशारा आजच्या मी या अ, मोर्चातर्फे मी देत आहोत.